जयंती. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. सर्व शिक्षक वृंद व माझ्या विद्यार्थी मित्रांचे आजच्या कार्यक्रमात सहर्ष स्वागत करते व आजच्या कार्यक्रमास सुरुवात करते. आज दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी सावित्रीबाई फुले यांची जयंती. हा दिवस आपण बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. चला तर मग मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री खोब्रागडे सर हे अध्यक्षस्थान ग्रहण करतील, स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते.
या.
तालिया. बसा, बसा, बसा ना, बसा ना. ताली घेतलं.
अध्यक्षस्थान. या इकडे.
तसेच सर्व शिक्षक अतिथी स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते.
कोण, कोण? हा, वा, स्वीकारलं स्थान.
तर सर्वप्रथम आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री खोब्रागडे सर हे सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. मुलगी घराबाहेर पडली तेव्हा पातक घडायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा.
फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
घंटा तिनेच वाजवली, साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली. अहो प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली, साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली. पहिली उघडली मुलींची शाळा, जागृत केला समाज सगळा. पहिली उघडली मुलींची शाळा, जागृत केला समाज सगळा. दीनदीनांची हो झाली माऊली, साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली. दिसायला होती हो कोवळी पोर, रूप सुंदर आणि मन खंबीर. रस्त्याने आला आडवा त्याला मर्दानी दाखविली. रस्त्याने आला आडवा त्याला मर्दानी दाखविली. साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली. ऐका ग साऱ्या भारताच्या नारी, ज्योती सावित्री होती खंबीर भारी. ऐका ग साऱ्या भारताच्या नारी, ज्योती सावित्री होती खंबीर भारी. तिनेच वाढवली महिलांची ग शान, तिनेच वाढविली महिलांची ग शान. साऱ्या भारतामध्ये हो कीर्ती तिनेच गाजवली. अहो प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती.
कवितेचं शीर्षक आहे सावित्रीच्या लेकी ग. ज्योतीने एक ज्योत लाविली, ज्योतीने एक ज्योत पेटवली, तिचेच नाव सावी ग. तिच्या कार्याला वंदन करुनी तिचीच गाते ओवी ग. तिने घेतला वसा शिक्षणाचा, दिवा पेटवला ज्ञानाचा. तिने घेतला वसा शिक्षणाचा, दिवा पेटवला ज्ञानाचा. आत्मविश्वासाची ठिणगी पेटवली प्रत्येकीच्या ठाई ग. तिच्या कार्याला वंदन करुनी तिचीच गाते ओवी ग. दगड गोटे खाऊन तिने कधी न माघार घेतली. मुलगी म्हणजे प्रकाश पणती हीच रीत मांडली. खचून जाणे माघार घेणे हे न तिच्या गावी ग. तिच्या कार्याला वंदन करुनी तिचीच गाते ओवी ग. वसा तिचा मी हाती घेतला, वसा तिचा मी हाती घेतला, जीवनभर मी जपेन त्याला. माझ्या विचारातून माझ्या कृतीतून तिचीच कार्ये व्हावी ग. तिच्या कार्याला वंदन करुनी तिचीच गाते ओवी ग. प्रकाशाची ओढ आम्हा, प्रकाशाची ओढ आम्हा, ज्ञानाची ही कास धरली. अंधाराला भीत नाही सावित्रीच्या लेकी ग. अंधाराला भीत नाही सावित्रीच्या लेकी ग. तिच्या कार्याला वंदन करुनी तिचीच गाते ओवी ग, तिचीच गाते ओवी ग. म्हणायची का आपण? आ सोबत म्हणू. आ पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला.
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला.
स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला.
शिक्षणाचा पाया तू घातला.
अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली.
अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली.
मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही काढली.
मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही काढली.
दुसरी ओवी गायली तुझ्या ग दर्याला.
दुसरी ओवी गायली तुझ्या ग दर्याला.
दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा.
दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा.
घराबाहेर काढिले गुंडानी अडविले.
बाहेर काढिले, गुंडांनी अडविले.
धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला.
धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला.
तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला.
तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला.
फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला.
फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला.
अबला आणि अनाथांचे माय बाप होऊन.
अबला आणि अनाथांचे माय बाप होऊन.
यशवंत बाळाला दत्तक घेतला.
यशवंत बाळाला दत्तक घेतला.
चौथी ओवी गायली तुझ्या थोर हृदयाला.
चौथी ओवी गायली तुझ्या थोर हृदयाला.
माणुसकीचा झरा ज्यात नित्य ग वाहिला.
माणुसकीचा झरा नित्य ग वाहिला.
ज्योतिबांची सावली नाही तू राहिली.
ज्योतिबांची सावली नाही तू राहिली.
सत्य धर्म प्रकाशात तेजान तळपली.
सत्य धर्म प्रकाशात तेजान तळपली.
दुःखिताच्या सेवेत देह तू ठेविला.
दुःखिताच्या सेवेत देह तू ठेविला.
स्मरण तुझे करुनी वसा मी घेतला.
स्मरण तुझे करुनी वसा मी घेतला.
भगिनींना जागवीन, संघटित करीन.
भगिनींना जागवीन, संघटित करीन.
ज्ञान ज्योत लावीन, हेच तुला नमन.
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 शिक्षण घेऊन खास बाई, शिक्षण शिक्षण घेऊन खास, सावित्री माईंनी, सावित्री माईंनी घडविला इतिहास. बाई शिक्षण शिक्षण घेऊन खास, बाई शिक्षण शिक्षण घेऊन खास, सावित्री माईंनी घडविला इतिहास. आता तुम्हाला माझ्या मागं म्हणायचं आहे एवढंच. बाई शिक्षण शिक्षण घेऊन खास, बाई शिक्षण शिक्षण घेऊन खास, सावित्री माईंनी घडविला इतिहास. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले की.
वाणी, तुझ्या संघर्षाची कहाणी आहे, तुझ्या संघर्षाची कहाणी आहे.
आभार प्रदर्शन.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझे विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो व गुरुजन वर्ग, आजच्या कार्यक्रमात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढविली त्याबद्दल मनापूर्वक आभार मानते व आज हा कार्यक्रम संपला असे जाहीर करते. जय हिंद, जय भारत.